नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी केली तर कधीही फुटणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती आपण कुकरमध्ये लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आता आपल्याला ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. हे जे डाळीचं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही, ते पाणी आपल्याला डाळ बनवताना यूज करू शकतो. पाच मिनिटं डाळ निथळून घेतल्यानंतर आता मी ती एका कढईमध्ये काढून घेतली आहे. आता अर्धा किलो चण्याच्या डाळीसाठी मी ते अर्धा किलो गूळ वापरला आहे. गूळ डाळीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ आणि गूळ मिक्स केल्यानंतर आता त्याला झाकण लावून मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की आपला गूळ चांगला वितळला आहे. आता तो थोडा घट्ट होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे डाळीला स्मॅश करून घ्यायचा आहे आणि आणखी पाच एक मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. साधारण पाच एक मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आता आपलं मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडी वेलची पावडर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. ह्या सर्व प्रोसेसला सुरुवातीपासून आतापर्यंत वीस मिनिटं लागली आहेत. साधारण दोन मिनिटं सर्व परतून घेतल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर आता आपण ते पुरण यंत्रामध्ये घालून बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिश्रण बारीक करून घेतलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. त्यात थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे आणि पाणी घालून सर्व पीठ मळून घ्यायचं आहे.
तर चपातीच्या पिठासारखं आपल्याला सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण लावून किंवा कपडा घालून आपल्याला अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासाने तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती मस्त मऊ झालं आहे. आता ते आपण चांगलं मळून घेऊया आणि पुरणपोळ्या करायला घेऊया. इथे दाखवल्याप्रमाणे आता छोटासा गोळा असा वाटीसारखा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही गोळा करून घ्या आणि तो पिठामध्ये असा व्यवस्थित पसरवून घ्या. नंतर पीठ थोडं झाडून घ्यायचं आहे आणि पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. लाटणं अगदी हलक्या हाताने फिरवलं की ती पुरणपोळी आपोआप फिरायला लागते आणि नंतर मग हळूहळू उलटवून ती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कुठेही आपलं पुरण बाहेर आलेलं दिसत नाही. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इथे तवा गरम करून एक एक पुरणपोळी आपल्याला भाजून घेऊया. तर एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर ती परतून घ्यायची आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूला भाजून घ्यायची आहे. त्याच वेळेस आपण भाजलेली बाजूवर तूप लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाजूने आलटून पलटून करून तूप लावून चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकी सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व पुरणपोळ्या करून घेतल्या आहेत. कशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.